महाकारुणिक तथागत मुनींद्र भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करून आज आपल्या सर्वांच्या परिचयाचे आदरणीय vishwas D gaikwad ह्या चॅनल अख्खा महाराष्ट्राच्या बाहेर आज चाललेला आहे. तेव्हा मी bhimrao sonawane vishwas D gaikwad यांच्या स्टुडिओमध्ये एक गाणं गात आहे. तेव्हा vishwas D gaikwad यांच्या युट्यूब चॅनलवर अवश्य सगळ्या रसिक बांधवांनी, कलाकार मित्रांनी आणि ज्यांना कुठे वाव मिळत नसेल, माझ्यासारखे असे कितीतरी आहेत, मी देखील तसाच आहे, परंतु मला vishwas D gaikwad या चॅनलमुळे कुठेतरी चार लोक ओळखा लागलेत आणि असे कितीतरी वंचित कलावंतांना vishwas D gaikwad प्रोत्साहन देत आहेत, आधारातल्यांना उजेडात आणत आहे. त्यासाठी हा युट्यूब चॅनल सुरू आहे महाराष्ट्रभर. अवश्य लोकांनी, सगळ्या रसिक बांधवांनी हा युट्यूब चॅनलचा लाभ घ्यावा ही विनंती करून आज या ठिकाणी मी हे गीत गात आहे छोटंसं. आपल्या सर्वांच्या परिचयाचे अशा दिग्गज कलावंतांनी त्यांचे गीत गायलेले आहे. तरी संपूर्ण कलावंतांनी ते व्यक्तीचे गीत गायलेले आहेत. ती व्यक्ती म्हणजे आदरणीय दामोदर शेवाळे दिवंगत, त्यांच्या लेखणीतून उतरलेले गीत मी आपल्या सेवेत सादर करीत आहे. ते माझे गुरु आहे, vishwas D gaikwad यांचे गुरु आहेत आणि त्यांच्या स्मरणार्थ मी हे गीत त्यांच्या समोर मी आतापर्यंत गायले नाही, पण आज गाणार आहे युट्यूबवर. हे गाणं अवश्य ऐकव. हे गाणं काही रेकॉर्ड झालेलं नाही, शिरवाळे साहेबांनी स्वतः लिहून मला दिलेत नाही, असंच माझ्या आता खिशात असंच होतं, ते आता मी गाण्याचा प्रयत्न करतोय.
बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिला नसता तर आपल्याला बौद्ध धम्म कोणालाच माहित नव्हता, बुद्ध काय आहे, कुठं आहे, कसे होते. म्हणून त्या बाबासाहेबांना प्रथम वंदन करतो. माझे वस्ताद दलित बाबा म्हणतात, जर का माझे भीम नसते तर बुद्धिमत्ता ही ताजी नसते. जर का माझे भीम नसते तर बुद्धिमत्ता ही ताजी नसते. कंठले असते दीन दुखाचे, आज सुखाची रोज नसते. अन्न पाण्या विना अन्न पाण्या विना या कुळ असतो, मग अंग धुण्यास पाणी कुठले? बळकटी कपडे अंगी असते, ही कडक विस्तरी काळजी नसते. दलित नंद भीम कृपेने तुला बुद्धाचे दर्शन घडले. तेव्हा सारे जे जे करते आणि माझी आखडी माझी म्हणते. म्हणून आमचे दलितानंद बाबा गेल्याच्या नंतर आम्ही शिरवाळे साहेबांना आम्हाला खूप मायाचा हात दिलेला आहे. तोंडापुरती बात करत नाही, ते काही आपले तर आहेच नाही, पण ज्या ज्या वेळेस मी शिरवाळे साहेबाला म्हणलं, साहेब साहेब मला एक गाणं पाहिजे बुवा, अहो सांगा ना बुवा, चाल सांगा, म्हणलं तुम्हीच इथं पाहिजे तर बुवा अवश्य इथं ते आणि पाहिजे ती वस्तू मला देत होते. दामोदर शिरवाळे महाराष्ट्रावर नाव आहे अख्ख्या महाराष्ट्रात दामोदर शिरवाळ्याचं. आणि ते काय म्हणतात या गीतातून ऐका. अहिंसा करुणेचा अरे भीमराव आज तुझको नमन, ऐसी बुद्धि दीजिए, अपने दिव्य ज्ञान से फिर जग में उजाला कीजिए. अहिंसा करुणेचा, अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा,
निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा,
अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा.
साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा,
बनते पोषणाने, बनते पोषणाने आपले प्रबल, बनते पोषणाने आपले प्रबल मन, बनते पोषणाने आपले प्रवर्तन मन, आणि जोडी प्रेम भावना चिंतना मन, जोडी प्रेम भावना चिंतना निर्मल, करिनास वासनेचा, करिनास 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 वासनेचा हा धम्म गौतमाचा, करिनास वासनेचा हा धम्म गौतमाचा,
निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा.
निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा.
यारे समीप यारे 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 समीप यारे लुटूया ज्ञान धन, यारे यारे समीप यारे लुटूया ज्ञान धन. इथेच मान विचार, इथेच विचाराचे होत से पतन, इथेच आचराचे होत से पतन. खजिनाच प्रेरणेचा, खजिनाच प्रेरणेचा हा धम्म गौतमाचा, खजिनाच प्रेरणेचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा
हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा.
धम्म गौतमाचा. आणि चिंता दूर होई अज्ञान मानवाचे, आणि चिंता दूर होई अज्ञान माणसाचे.
दूर होई अज्ञान माणसाची, ही चिंता दूर होई अज्ञान माणसाची.
इथेच मूळ सत्य अखंड विज्ञानाचे, इथेच मूळ सत्य अखंड विज्ञानाचे. एक मावली मायाचा, एक मावली मायाचा हा धम्म गौतमाचा, एक मावली मायाचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण
निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा.
शेवटून पहिल्या म्हणतात आज आपल्या गाण्याचे जे शूटिंग करतात त्यांचे गुरु आणि माझे गुरु विश्वास D gaikwad यांचे गुरु दामोदर शिरवाळे, bhimrao sonawane यांचे गुरु दामोदर शिरवाळे. शेवटून पहिल्या म्हणतात दामोदर शिरवाळे आपल्या लेखणीतून काय म्हणतात, सदर रसिक बांधवांना नम्रतेची विनंती अवश्य या शब्दाकडे लक्ष द्या. ते शिरवाळे काय म्हणतात?
दामोदरा परिचा, दामोदरा परिचा, दामोदरा परिचा लाखो पुनीत झाले. दामोदरा परिचा लाखो पुनीत झाले. जयाला साधले रे, जयाला साधले रे, अग्नीच रूप आले. दामोदरा परिचा लाखो पुनीत झाले. जयाला साधले रे, अग्नीच रूप आले. जयाला साधले रे, अग्नीच रूप आले. मानव धारणेचा, मानव धारणेचा हा धम्म गौतमाचा, मानव धारणेचा हा धम्म गौतमाचा,
निर्वाण
निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा.
हा धम्म निर्वाण साधण्याचा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, हा धम्म गौतमाचा.
अहिंसा करुणेचा, अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, अहिंसा करुणेचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म
निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, निर्वाण साधण्याचा हा धम्म गौतमाचा, हा धम्म गौतमाचा, हा धम्म गौतमाचा,
जय भीम, जय भीम.